चाफेकर बंधूंनी रँडचा वध केल्यानंतर लोकमान्य टिळकांना निरोप पाठवला होता की खिंडीतील गणपती पावला. तर त्याच खिंडीतल्या गणपतीला म्हणजे पार्वतीनंदन गणपती बाप्पांच्या दर्शनाला आज आपण आलो आहोत. तर चला मित्रांनो, आपण या पुरातन ऐतिहासिक गणपती बाप्पांच्या दर्शनाला जाऊया. चतुशृंगी मंदिराच्या पायथ्याशी असलेले हे नवसाला पावणारे, भक्तांचं संकटातनं रक्षण करणारे, पुण्यातील अत्यंत प्राचीन असलेले, छत्रपती शिवराय पुण्यात यायच्या आधीपासनं पुण्यात असणारे, ज्या मंदिराचा जीर्णोद्धार स्वतः मासाहेब जिजाऊंनी केलाय, ज्या गणपतीला सगळे पेशवे युद्धाला जाण्याआधी दर्शनाला जात असत, नवस करत असत, लोकमान्य टिळकांचे श्रद्धास्थान आणि ज्या मंदिरामध्ये चाफेकर बंधूंनी रँडच्या वधाची योजना केली, असे हे पुण्यातील अत्यंत प्राचीन असलेले, पवित्र असलेले, ऐतिहासिक असलेले आणि नवसाला पावणारे खिंडीतील गणपती Bappa, ज्यांना पार्वतीनंदन गजानन असं म्हटलं जातं, यांच्या दर्शनाला आज आपण आलो आहोत. Pune युनिव्हर्सिटी रोडला आपण गेल्यानंतर डाव्या हाताला चतुशृंगीच्या पायथ्याशी असलेले हे अतिशय प्राचीन असं मंदिर आहे. आज हे काहीसं उपेक्षित जरी असलं तरी मंदिरापुढील भव्य दिव्य तीन दीपमाळा मंदिराचं वैभव आपल्याला सांगतात. आपण दीपमाळेपासनं वरती गेलो की आपल्याला काही खोल्या दिसतात. त्या खोल्यातनं मार्ग काढत आपण पुढे गेलो की आपलं स्वागत करतात ते भगवान मारुतीराय. ही मारुतीरायांची मूर्ती अत्यंत पवित्र आणि अत्यंत नवसाला पावणारी आणि महत्त्वपूर्ण अशी आहे, कारण हा कट्यार मारुती आहे, चपेट मारुती आणि ज्याच्या कमरेला कट्यार आहे असा हा आगळा वेगळा मारुती नवसाला पावतो. हा उजवीकडे झुकलेला मारुती आहे. त्याचं कारण असं की हा नवसाला पावतो. अशी मारुती शक्यतोवर लोकवस्तीत कमीच बघायला मिळतात. आपण पुढे वळलो की आपण मंदिराकडे जातो. हे मंदिर दिसायला जरी छोटं असलं तरी याचा जीर्णोद्धार स्वतः मासाहेब जिजाऊंनी केला आहे. पुढे मूषकराज लाडू मोदक खाताना आपल्याला दिसतात. हे मूषकराजांचं शिल्पही अत्यंत सुंदर आहे. जुना पेशवेकालीन सभामंडप आपल्याला दिसतो आणि पुढे गणपती बाप्पांचं भव्य दिव्य रूप आपल्याला बघायला मिळतं, दर्शनाला आपल्याला बोलवतं. आपण पुढे गेलो की अत्यंत जागृत असलेले आणि ज्याची ऊर्जा आपल्याला बाहेरूनच अनुभवायला येते असे गणपती Bappa आपल्याला दिसतात. शिवपूर्व काळामध्ये भक्तराम मल्हारीच्या छप्पन्न कटावांमध्ये या गणपती बाप्पांचा उल्लेख आपल्याला मिळतो. सर्वप्रथम या मंदिराचा जीर्णोद्धार मासाहेब जिजाऊंनी केला. त्यानंतर या मंदिराचा जीर्णोद्धार रत्नागिरीतील महादेव बर्वे यांनी अठराशे पंच्याऐंशी मध्ये केला, त्याची नोंद आढळते. त्यानंतर मार्तंड बापूजी जेजूरकर यांनी अठराशे एकोणनव्वदमध्ये मंदिराला दरवाजा बसवला, त्याचा ताम्रपठात उल्लेख मिळतो. नानासाहेब पेशव्यांच्या काळातील सिद्धपुरुष चित्राव गुरुजी यांना मंदिरातील परिसरात असलेल्या विहिरीमध्ये गुप्तधन आढळले. त्यांनी ते नानासाहेब पेशव्यांना दिले आणि नानासाहेब पेशव्यांनी त्यातूनच मंदिराचा जीर्णोद्धार केला, त्याची पुनर्बांधणी केली. गाभाऱ्यामध्ये आपल्याला गणपती बाप्पांची सिंदूर लेपित साडेतीन फूट उंचीची भव्य दिव्य मूर्ती बघायला मिळते. बाप्पांच्या दोन्ही हातामध्ये पाशांकुश आहेत आणि दोन हात मांडीवर आहेत, असे बाप्पांचं ध्यान आहे.
थोरले बाजीराव पेशवे व इतर सर्व पेशवे मोहिमेला जाण्याआधी या गणपती बाप्पांचे आशीर्वाद घेत असत. राक्षस भुवनच्या लढाईला जाण्याआधी सवाई माधवराव पेशवे या गणपतीचे आशीर्वाद घेऊन गेल्याची नोंद आपल्याला बघायला मिळते. लोकमान्य टिळक या गणपती बाप्पांच्या दर्शनाला वारंवार येत असत आणि त्यांचे हे पुण्यातील महत्त्वाचे श्रद्धास्थान होते. टिळकांच्या सांगण्यावरनं चाफेकर बंधूंनी रँडच्या वधाची योजना याच मंदिरात केली होती. अनेक क्रांतिकारांची खलबते योजना याच मंदिरामध्ये होत असे आणि निवासही होत असे. स्वातंत्र्य लढ्यातील अनेक सेनानी आणि सेनापती बापट भूमिगत असताना याच मंदिरात मुक्कामाला आले होते. असे या गणपती बाप्पांच्या मंदिराचे ऐतिहासिक महात्म्य आहे. आपण मंदिराची रचना जर बघितली तर आपल्याला कळून येईल की मंदिर निदान सातशे ते आठशे वर्ष जुनं असावं, पण गणपती बाप्पाचा हा विग्रह किती प्राचीन आहे कोणी सांगू शकत नाही. गणपती Bappa नवसाला खरोखर पावतात. पुण्यातील अनेक महान मंडळी या गणपती बाप्पांना शरण गेल्याचे दाखले आपल्याला बघायला मिळतात. तर गणपती Bappa नवसाला पावतात. आपणही नक्की या गणपती बाप्पांच्या दर्शनाला जा, गणपती बाप्पांच्या या सकारात्मक ऊर्जेचा अनुभव घ्या आणि हे पुण्यातलं दिव्यस्थान बघायला विसरू नका. ganpati bappa morya, मंगलमूर्ती Moraya.